नमस्कार, मी सीमा विश्वास माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आषाढी एकादशी अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि नेहमीप्रमाणेच यंदाही अतिशय उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. अशा या भक्तिपूर्ण आणि मंगलमय वातावरणात मला सुचलेली माझी आजची कविता. विठोबाची पत्नी रुक्मिणी आपल्या सख्यांजवळ आपल्या पतीचे गुणगान करते अशा आशयाची ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे माझ्या vithuchi kahani. विठोबाची रखुमाई तिच्या माहेराला जाई, विठोबाची रखुमाई तिच्या माहेराला जाई, सख्या मैत्रिणी पुसता हरी गुणगान गाई. काय सांगू ग सख्यानो माझ्या vithuchi kahani, काय सांगू ग सख्यानो माझ्या vithuchi kahani, dev bhakticha bhukela असा पाहिला ना कोणी. साधा सुधा ग स्वामी माझा नाही कसलाच सोस, साधा सुधा ग स्वामी माझा नाही कसलाच सोस, गळा माळ तुळशीची टिळा चंदनाचा खास. युगे अठ्ठावीस उभा कर ठेवून या कटी, युगे अठ्ठावीस उभा कर ठेवून या कटी, माझा bhola pandurang भक्त पुंडलिकासाठी. जनाबाईचे दळण सखा होऊन दळतो, जनाबाईचे दळण सखा होऊन दळतो, सखुबाईच्या भक्तीत देहा जखडून घेतो. व्यस्त सावत्या माळ्यास जागी जाऊन भेटतो, व्यस्त सावत्या माळ्यास जागी जाऊन भेटतो, चोखा मेळ्याची गुरेही राणी चरावया नेतो. माझ्या विठूच्या अंतरी झरा मायेचा झरतो, माझ्या विठूच्या अंतरी झरा मायेचा झरतो, हरी माझा कनवाळू भक्ता हाकेला धावतो. आषाढी एकादशीला भक्तगणांचा गपूर, आषाढी एकादशीला भक्तगणांचा गपूर, उभ्या पंढरी गरजतो माझ्या विठूचा गजर. माय बापाच्या ओढीने जशी लेकरे धावती, माय बापाच्या ओढीने जशी लेकरे धावती, माझ्या विठोबाचे भक्त वारी चालून या येती. साधू संतांच्या पालख्या येती केशवाच्या भेटी, साधू संतांच्या पालख्या येती केशवाच्या भेटी, होई भक्तीचा जागर लागे टाळी ब्रह्मानंदी. भेट घ्यावया भक्तांची हरी उभा रात्रंदिनी, भेट घ्यावया भक्तांची हरी उभा रात्रंदिनी, नाही निज नाही थारा तुझी आस नाही मने. काळा सावळाच हरी पती म्हणून लाभला, काळा सावळाच हरी पती म्हणून लाभला, श्रीरंगात रंगले मी जन्म सोन्याचा जाहला, श्रीरंगात रंगले मी जन्म सोन्याचा जाहला, जन्म सोन्याचा जाहला. धन्यवाद.